आरक्षण मागणं जातीवाद ठरतो का हो? मूलतः आरक्षण कशासाठी आहे, त्याचे निकष काय आहेत आणि ते मागितल्यानं जातीयवाद होतो का, या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. तर भारतीय राज्यघटनेच्या 341, 342व्या कलमानुसार SC STला आरक्षण आहे. भारतीय राज्यघटनेच्या 340व्या कलमामध्ये OBCच्या आरक्षणाची प्रोव्हिजन आहे. जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरतो त्याचा समावेश OBCमध्ये केला जातो. आणि भारताच्या संपूर्ण राज्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये, घटक राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेशात हाच प्रयोग किंवा याचाच अवलंब या ठिकाणी केला जातो. इंदिरा साहनी प्रकरणानुसार या ठिकाणी आयोगाची स्थापना करण्यात आल्या. पूर्वी हे अधिकार राज्यांना होते. मध्यंतरी केंद्र सरकारनं एक घटना दुरुस्ती करून त्या ठिकाणी ते काढून केंद्राकडे अधिकार घेतले होते. पुन्हा 105वी घटना दुरुस्ती केली आणि हे राज्यांना अधिकार दिलेले आहेत. मग आता जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे त्याचा समावेश हा या ठिकाणी OBCमध्ये केला पाहिजे आणि ज्या समाजाचं प्रतिनिधित्व नोकरी आणि शिक्षणामध्ये पुरेसं नाही त्यांना ते आरक्षण मिळतं. OBC प्रवर्गामध्ये आज मितीला किती जाती आहेत? OBC, नुसतं OBC असं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आज घडीला जवळपास 450 जाती आहेत. म्हणजे 180 जाती ह्या 1967ला होत्या ज्यावेळेस पहिली यादी डिक्लेअर झाली. आज 180च्या 450 झाल्या आणि NTचे अबकड वर्ग आणि SBC मिळून 861 जाती आहेत. आता जर 180च्या 861 जाती झाल्या, मग 162व्या जातीला जातीवाद होतं का? आपल्याकडं माळी समाजानं आरक्षण घेतलं, जातीवाद झाला का? झाला नाही. त्याचा समावेश कशात केला? त्याचा समावेश OBC प्रवर्गात केला. आपल्याकडे धनगर समाजाला आरक्षण मिळालं, त्याचा समावेश कशामध्ये केला? तर तो उपसुद्धा OBC सुरुवातीला केला, नंतर त्याचं उपवर्गीकरण करण्यात आलं. आता आज धनगर समाजासाठी जर एखादी जागा असेल तर माळी समाजाचा माणूस तिथं अर्ज करू शकतो का? अजिबात करू शकत नाही. नोकरीची एखादी जागा आहे किंवा शिक्षणातली एखादी जागा आहे, मेडिकलची, इंजिनिअरिंगची, आणि ती जर OBCसाठी असेल तर तिथं धनगर बांधव अर्ज करू शकत नाही. आणि मग जर समजा म्हणजे एखादा कुंभार वंजारी समाजाच्या मेडिकल इंजिनिअरिंगसाठी अर्ज करू शकतो का? अजिबात करू शकत नाही. एखादा वडार अर्ज करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजे इथं फक्त बुद्धिभेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. जर धनगराने आरक्षण घेतलं, जातीवाद झाला नाही. माळ्यांनी आरक्षण घेतलं, जातीवाद झाला नाही. तेल्यांनी आरक्षण घेतलं, जातीवाद झाला नाही. सुतार, कुंभार, लोहार, चांभार म्हणजे सगळ्यांनी आरक्षण घेतलं, कधीही जातीवाद झाला नाही. कुणीही कुणाच्या विरोधात मोर्चे काढली नाही. मग फक्त मराठा समाजाने मागितलं तरच जातीवाद कसा होईल? इथं युक्तिवाद केला जातो की जरांगे पाटलांनी आंदोलन निर्माण केलं म्हणून राज्यात जातीवाद झाला. असा कसा जातीवाद होईल? जरांगे पाटलाची मागणी ही न्याय आहे का नाही, तुम्ही एकाच उदाहरणावरून पहा. देशातले अनेक राज्याची उच्च न्यायालय सांगतात की 50%च्या आत आरक्षण असावं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अनेक प्रकरणात सांगितले, इंदिरा साहनी प्रकरण असेल, 5 मे 2021ला मराठा समाजाला दिलेले रद्द केलेलं आरक्षण असेल, SBC तो निकाल असेल, किंवा OBCला राजकीय आरक्षण ज्या केसनं मिळालं तर ती विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं वारंवार सांगितले 50% आरक्षण मर्यादा असेल. आणि जरांगे पाटील OBCतून आरक्षण मागताय म्हणजे 50% मागताय, कारण SCला 13% आहे, STला 7% आहे, 20% कॅप झाली, आता 30% राहील. आणि या 30%मध्ये OBC आणि VJNTचे अबकड वर्ग आणि SBC असं 52% आरक्षण आहे. आता ऑलरेडी 52 झालेलं आहे. सरकार तर सांगतं, न्यायालय तर सांगतं 50%च्या पेक्षा वरचं असू नये. बरं, ज्यावेळेस 105वी घटना दुरुस्ती करण्यात आली त्यावेळेस सुद्धा अनेक खासदारांनी मागणी केली की आरक्षण मर्यादा वाढवा. तिथं केंद्रीय कायदे मंत्र्यांनी सांगितलं आरक्षण मर्यादा वाढवण्याची आवश्यकता नाही. सर्वोच्च न्यायालयानं गेल्या 30 वर्षामध्ये, म्हणजे त्यावेळेस सांगायला मी, असे अनेक निकाल दिलेले आहेत आणि त्यामुळं आरक्षण मर्यादा वाढवता येणार नाही. मग आता केंद्र सरकार आरक्षण मर्यादा वाढवत नाही, न्यायालय इकडं 50%च्या वरचं नको म्हणतंय, मग आरक्षण घ्यायचं कोणतं? परत 2014ला दिलं तेही रद्द झालं, 2018ला दिलं तेही रद्द झालं, 2024ला दिलं तेही न्यायालयात अडकलेलं आहे. मग आरक्षण कोणतं? तर जरांगे पाटलांनी निवडलेला मार्ग हा योग्य आहे, तो घटनात्मक आहे, संविधानिक आहे. काही लोक म्हणतात की जरांगे पाटलाचं शिक्षण चौथी आहे, काही म्हणतात त्यांना आरक्षणाचं कळत नाही. तर जरांगे पाटलांना अतिशय हुशार व्यक्तिमत्व जरांगे पाटील आहे. त्यांना ते चार बुकं कमी शिकलेले असतील, त्यांना माणसं वाचता येतात, त्यांना नियम कायदे कळतात.
सुपारी घेऊन बोलणं सोपं असतं आणि असे लोक जरांगे पाटलावर भुंकायला सोडलेले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, एका बाजूला ते दुर्लक्ष करा. आणि इथं अजिबात म्हणजे जातीवाद होण्याचं काहीही कारण नाही. दुसरा मुद्दा प्रकर्षाने या ठिकाणी मांडावा वाटतो की आता जो 2 सप्टेंबरचा GR आहे त्या विरोधात राळ उठवली जात आहे, त्या विरोधात मोर्चे काढले जात आहेत. तर त्यामुळं काय झालं, तर भुजबळांचं म्हणणं आहे, बीडच्या सभेत त्यांनी सांगितलं की 15 OBC बांधवांनी आत्महत्या केल्या. यातल्या जास्तीत जास्त आत्महत्या आहे ह्या वंजारी बांधवांच्या आहेत. आत्महत्या होऊ नये, आपण समर्थन करणार नाही. एखादं घर किती उघडं पडलं तर ते ज्याने आत्महत्या केली त्याच्या पत्नीला, त्याच्या लेकराला किंवा त्याच्या आईवडिलांना त्याचं महत्त्व माहीत आहे. आपण त्याचं दुःख जाणू शकत नाही, म्हणून आपण त्यावर तो पार्ट बाजूला ठेवा. परंतु जर वंजारी समाजानं आत्महत्या केल्या तरी वंजारी समाजाच्या शिक्षणावर आणि या GRचा काही चार आण्याचा संबंध आहे का? त्यांचं आरक्षणच सेपरेट आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा आणि याचा काही संबंध आहे का? ती सेपरेट आहे. तिथं बंजारा बांधवांनी सुद्धा एक आत्महत्या केली, त्यांचं आरक्षण वेगळं आहे. म्हणजे यांच्या आरक्षणाला कुठंही धक्का लागत नाही. आणि आता प्रकर्षानं पुढे येणाऱ्या 2-3च जाती आहेत ज्या मराठा समाजाला विरोध करतायत, तर त्यांचा हेतू हा राजकीय आहे, सामाजिक अजिबात नाही. कारण गेल्या 65-70 वर्षापासून हे आरक्षण घेतात आणि त्यांनी आपली प्रगती केलेली आहे. मराठा समाजाला विरोध प्रकर्षाने कुठून होतो? बरेचसे धनगर समाजाचे नेते आहेत, म्हणजे हे नेते आहेत, हे सामान्य लोक नाही. सामान्य धनगर बांधवाला वाटतं गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आता त्यामध्ये पडळकर असतील, त्यामध्ये जानकर असतील, त्यामध्ये प्रकाशांना शेंडगे असतील, त्यामध्ये अशा अनेक नावं आपल्याला घेता येतील. आता धनगर समाजाचं आरक्षणच वेगळं आहे आणि त्यांना STचं आरक्षण पाहिजे. हे STच्या आरक्षणासाठी भांडत नाही. त्यातला तो प्राध्यापक नसलेला माणूस लक्ष्मण हाके हा सुद्धा आहे. ते धनगराच्या ST आरक्षणावर बोलत नाही, ते बोलतात कशावर? मराठा समाजाच्या आरक्षणावर. का, कशासाठी? म्हणजे प्रश्न असा आहे की त्यांना त्या समाजाचं पडलं नाही, पण मराठा समाजाचा विरोध करायचा आहे. आणि काहींनी तो सुपाऱ्या घेतलेल्या, काहींना राजकीय पदं मिळवायचे आहेत, जसं की हाकेला एखादी विधान परिषद मिळवायची आहे किंवा त्याला मुंडे बंधू भगिनीनं कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि म्हणून तो सगळीकडे मिरवतोय म्हणजे येऊन जाऊन तो पुन्हा बीड जिल्ह्यातच येतोय. बीड जिल्ह्यात थोडंसं सामाजिक वातावरण वेगळ्या प्रकारचं आहे आणि त्याचा तो पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. दुसरा विरोध आहे माळी जातीचा. माळी म्हणजे सगळे माळी नाही, भुजबळ आणि कंपनी हे जे लिमिटेड लोक आहेत त्यांचा आहे. तर भुजबळ आणि माळी समाजाचे पहा आपण शासकीय नोकऱ्यामध्ये किती लोक आहेत, शिक्षणामध्ये प्रमाण पहा, मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये पहा, अतिशय चांगला आहे. त्या सामान्य बांधवाचा सुद्धा मराठा बांधवाला विरोध नाही. विरोध यांचा आहे, कारण यांना यांचं राजकीय पद जाणार आहे किंवा ते मिळणार नाही म्हणून यांना या गोष्टीचा विरोध आहे. आता बंजारा समाज हा तीव्रतेने विरोध करत नाही आणि त्याचीही बंजारा समाजाची मागणी ST आरक्षणाच्या मराठा समाजाच्या अनेक आमदारांनी, सामान्य लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाला तर जरांगे पाटलांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ते चोंडीला जाऊन भाषण करून आलेले आहे. जे आपले दीपक बोराडे आहेत जालन्याचे, अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. प्रचंड भरभरून लोकांनी पाठिंबा दिला आहे. म्हणजे हा जातीवाद अजिबात नाही. यांची राजकीय दुकानं बंद पडत आहेत आणि म्हणून हे स्वतःच्या राजकीय करिअरपायी समाजाला दावणीला बांधत आहेत, वेठीस धरत आहेत आणि त्यात भुजबळांसारखं व्यक्तिमत्व हे अग्रक्रमावर आहे. म्हणून असल्या कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. ही जी सामाजिक वीण आहे ती अजूनही तशीच आहे. हे जे पूर्वीचे स्नेहसंबंध होते अजूनही तसेच आहेत आणि तसेच राहणार आहे. कुठेतरी बातम्या आल्या आणि काही मीडियावाले या ठराविक लोकांना शोधून आणतात आणि त्यांना ते कव्हरेज देत चालतात. रात्रंदिवस तेच चालू आहे. हा असं म्हणला, तो तसं बोलला, हा हे नाही केलं, हे नाही ते केलं, तर हेच त्यांचं चालू आहे. आणि यांना हे वातावरण शांत राहू द्यायचं की नाही असं म्हणायला भरपूर अभाव आहे. म्हणून या ठिकाणी आरक्षण मागणं हा गुन्हा नाही, आरक्षण मागणं हा जातीवाद नाही, आरक्षण मागणं हा त्यांचा घटनादत्त अधिकार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलेलंच बरं.